आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण प्रकरणी वंचित आघाडीचे मनपाला टाळे ठोकून आंदोलन. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्या मुजोर गुंड प्रवृत्तीच्या मनपा कर्मचाऱ्यांना बडतर्फ करावे आणि पोलिसात तक्रार देऊन गुन्हा दाखल करावा, या मागणीसाठी आज धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीतर्फे महानगरपालिकेच्या मुख्यद्वाराला कुलूप ठोकून आंदोलन करण्यात आले.
गुंड आरोपीवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. गुंड आरोपी प्रसाद जाधव व त्याच्याबरोबर असलेला खरात याच्यावर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. चंदू चव्हाणला मारहाण करणाऱ्या गुंडावर गुन्हे दाखल. चंदू चव्हाणला मारहाण करणाऱ्या गुंडावर गुन्हे दाखल. वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, बाळासाहेब तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडी.
आणि भाऊ, आज काय अं, काय मागणी होती, कशासाठी आंदोलन केलं? अरे आज बोलून घेऊ द्या ना भाऊ.
एक दहा बारा दिवसापूर्वी या महानगरपालिकेत जवान चंदू चव्हाण हा त्याच्या काही नगरपालिकेच्या काही मागण्या होत्या, त्याच्या काही सुविधाच्या मागण्या होत्या. त्याच्या तो जिथं राहतो मोवाडी उपनगरात, त्या उपनगराच्या आजूबाजूला घाण होती आणि त्या घाणीचं निवारण करावं बुवा या मागणीसाठी तो या नगरपालिकेत आला होता आणि त्याच्या चंदू चव्हाण स्टाईलने त्याने या ठिकाणी आंदोलन केलं. ते आंदोलन करत असताना महानगरपालिकेतील कर्मचारी प्रसाद जाधव आणि एक खैरनार नावाचा व्यक्ती आहे, खरात, सॉरी खरात खरात नावाचा व्यक्ती आहे, यांनी त्याला मारहाण करून अपमानास्पद मारहाण करून त्याला इथून हाकलून लावलेलं आहे. ही गुंडगिरी, ही गुंडशाही या देशामध्ये, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये घटना लागू केली, इथं प्रत्येकाला समान अधिकार आहे, इथं प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे, बोलायचा अधिकार आहे, सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य असताना त्याला इथून मारहाण करून हाकलण्यात आलेलं आहे. या महापालिकेत गुंडांचं राज्य आहे का? यांनी गुंड कामाला ठेवले आहेत का? हा, तर असे जर गुंड कामाला ठेवले असतील तर त्यांना सेवेतून बडतर्फ करावं आणि त्यांच्यावर पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करावेत. आज आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला कुलूप लावायचं आंदोलन केलेलं आहे आणि या अजूनही या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना बडतर्फ केलं नाही तर आम्ही अजूनही या ठिकाणी आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात करू आणि या गुंडांना शासन केल्याशिवाय राहणार नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीमागे आहेत. समस्त वंचित बहुजन आघाडी आणि या दे-, या धुळे शहरातील, धुळे जिल्ह्यातील वंचित जनता, वंचित समूह आमच्या सोबत आहे. सगळ्या नागरिकांचा आम्हाला सपोर्ट आहे, नागरिकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया भेटत आहेत आणि या गुंडांना इथून बडतर्फ करावं असे आमचा अधिकार आहे, आ-, आ-, मागणी आहे आणि यांना बडतर्फ करावं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.